नमस्कार, आपण शिजवलेल्या आहेत ह्या ओल्या शेंगा. आपण बाहेर फिरायला जर कुठं निघालो तर बाहेर विकायला असतात सिग्नलवरती, नाक्यावरती. तर ह्या घरीच कशा शिजवायच्या ह्याची एकदम सोपी रेसिपी सांगितलेली आहे. चला तर मग बघूया, रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, अन्नपूर्णा रेखा या माझ्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. ह्या अर्धा किलो ओल्या शेंगा घेतलेल्या आहेत. सध्या बाजारात खूप मिळत आहेत. तर त्याचे असे आपल्याला थोडे थोडे तोंड फोडून घ्यायचे समोरचे. अशा पद्धतीने मुलांना पण खूप आवडतात, सर्वांनाच आवडतात हे शिजवलेल्या शेंगा. एकदम झटपट बनतात आणि आपण बाहेर सुद्धा घेऊन जाऊ शकतो फिरायला जाताना घरी शिजवून. अशा सर्व फोडून घ्यायच्या आहेत आपल्याला. आणि आता जेवढ्या शेंगा तेवढंच पाणी टाकायचंय, थोडंसं जास्त टाकायचं. वाटल्यास तुम्ही कुकरमध्ये सुद्धा शिजवू शकता. आणि त्यामध्ये आता मीठ घालायचंय. मी 2 चमचे घातले, तुम्ही थोडंसं जास्त पण घालू शकता. आणि पाण्याला उकळी आली की शेंगा टाकायच्या त्यामध्ये. आणि झाकण ठेवून मीडियम फ्लेमवरती 10 मिनिट छान शिजवून द्यायच्या. कुकरमध्ये जर टाकल्या तर 4 शिट्ट्या होऊन द्यायच्या. तर उकळी आली की त्यावरती झाकण ठेवणार आहे मी. उपवासाला पण चालतात. उपवासाला नसतील हव्या तर त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची. थोडे ते आपण विकत घेतो त्या पिवळ्या असतात. तर ह्याला 10 मिनिट झालेले आहेत, मस्त शिजलेले आहेत आणि पाणी सुद्धा आटलंय सर्व, थोडंसंच राहिलंय. आता काढून घ्यायच्यात आपल्याला. अशा छान छान रेसिपीसाठी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. पाहू शकता ह्या मस्त शिजले, छान छान झाल्यात. ह्या कोरड्या करून आपण डब्यात पॅक करून फिरायला जाताना घेऊन जाऊ शकतो आणि घरी सुद्धा 2 दिवस आरामात टिकतात त्या. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत.